नमस्कार, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पालकाची गरगट्टा भाजी बनवणार आहोत. बरेच जण या भाजीला पालकाची हाटीव भाजी बोलतात किंवा गरगटी भाजी बोलतात. खायला म्हणाल तर अप्रतिम लागते व बनवायला खूप सोपी आहे. तर पालकाची गरगट्टा भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी पालकाची घेतली होती. पालक आपल्याला सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नंतरच बारीक चिरून घ्यायचा आहे. चिरताना पालक आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी खूप जास्त देठं घेतली नाहीत, आपल्याला खूप जास्त देठं घ्यायची नाहीत. आता यानंतर इथं मी अर्धी जुडी आंबट चुका घेतला आहे. आंबट चुक्याची भाजी घेतली आहे, तर अशा प्रकारची असते. याने भाजीला छान आंबटसर अशी चव येते. जर का तुम्हाला आंबट चुका घालायचा नसेल तर याऐवजी तुम्ही भाजीमध्ये एक छोटं लिंबू पिळून घालू शकता. आता यानंतर भाजीसाठी वाटण पाहूया. तर एक चमचा जिरं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यानंतर इथं मी अर्धी वाटी हरभरा डाळ भिजवून घेतली आहे. तर ही मी पाच ते सहा तास भिजवून घेतली आहे. यामुळे डाळ आपली छान भिजली जाते. यानंतर दोन मोठे चमचे शेंगदाणे भिजवून घेतले आहेत. जर का तुम्हाला शेंगदाणे भिजवून घालायचे नसतील तर तुम्ही वाटणासोबत मिक्सरला बारीक फिरवून घातले तरी देखील चालतात. आता सगळ्यात अगोदर चिरलेली भाजी आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तर कढईमध्ये मी सगळी भाजी घातली. अगोदर पालकाची, नंतर आंबट चुक्याची भाजी यामध्ये घालायची आहे. आता यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण या भाजीमध्ये आपण पाणी घालणार नाही. मिठाच्या सुटलेल्या पाण्यावरतीच ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं. सर्वात शेवटी आपण मीठ घालणारच आहोत. मीठ घातल्यानंतर हाय फ्लेमवरती ही भाजी आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. याला छान पाणी सुटलं की गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे व ही भाजी आपल्याला दहा ते बारा मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा, भाजी लवकर शिजली. सुरुवातीला खूप जास्त दिसते, नंतर शिजल्यानंतर भाजी कमी होते. आता यानंतर यामध्ये मी दोन मोठे चमचे बेसन पीठ घातलं. बेसन पीठ घातल्यानंतर ही भाजी आपल्याला छान अशी मॅश करून घ्यायची आहे पळीच्या साहाय्याने, मिक्सरला फिरवून घ्यायची नाही. तर आता हाटीव भाजी करतोय त्यामुळे ही भाजी आपल्याला अशा प्रकारे हाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, तर भाजी आपली छान हाटून झाली. यानंतर सेम त्याच कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं. एक चमचा यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये घालायच्या आहेत. थोडंसं हिंग घालायचं आहे. आता या फोडणीला आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरला वाटण वाटून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे. जर का तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही लाल मिरची वापरली तरी देखील चालेल. आता यामध्ये मी थोड्याशा पिकलेल्या मिरच्या घातल्या आहेत दोन.
मिरच्या घातल्यानंतर आता हे वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त परतवायचं नाही, करपून द्यायचं नाही. आता यामध्ये आपण भाजले भिजवलेले शेंगदाणे घालायचे आहेत, भिजवलेली हरभरा डाळ घालायची आहे. आता हे पण आपल्याला या तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच एक ते दीड मिनिटं. यामुळे काय होतं, भाजीमध्ये हे कच्चं लागत नाही. आता हे छान आपलं परतवून झालं. आता आपण हाटून घेतलेली भाजी यामध्ये घालायची आहे. तर भाजीच्या फोडणीमध्ये मी लाल मिरच्या वापरल्या आहेत. जर का तुम्हाला घालायच्या नसतील तर ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरी देखील चालेल. आता ही भाजी या डाळीमध्ये व शेंगदाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे व सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना तुम्हाला किती भाजी पातळ किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. पाणी घालताना खूप जास्त पातळ भाजी करायची नाही, अगदी बेतानेच घालायचं, कारण ही भाजी खूप जास्त पातळ छान लागत नाही, थोडीशी घट्टसर ठेवायची. पाणी घातल्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला देखील मीठ घातलं होतं, त्यानुसार आपल्याला सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ही भाजी आपल्याला ढवळून घ्यायची आहे. यानंतर आता ही भाजी आपल्याला बारीक गॅसवरती छान बारा ते पंधरा मिनिटं शिजू द्यायची आहे, कारण आपण यामध्ये बेसन पीठ घातलं आहे, शेंगदाणे घातले आहेत, हरभरा डाळ घातली आहे, तर हे थोडंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे पहा भाजी माझी छान तयार झाली आहे. या भाजीवरती हे जे तुम्हाला पांढरट दिसत आहे ते बेसन पिठाचं आहे. सर्वात शेवटी ही भाजी आपल्याला दोन ते अडीच मिनिटं छान हाटून हाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. यामुळे होतं काय, भाजी छान एकजीव होते व बेसन पिठाचा जो पांढरटपणा भाजीला आला आहे तो कमी होतो. तर इथे पहा मी भाजी छान अशी हाटून घेतली आहे. यामुळे भाजीला रंग छान येतो, चव देखील छान येते व भाजी छान दाटसर होते. तर तयार झाली आपली पालकाची गरगट्टा भाजी. जर का तुम्हाला यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा असेल तर घालू शकता, थोडासा गूळ साखर घालायची असेल तर घालू शकता. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागते. आंबट गोड चवीची भाजी भाकरीसोबत खूप भारी लागते. यामध्ये मी गोड कुठेच वापरलं नाही. जर का तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर देखील करा. धन्यवाद.